पहा मित्रांनो, आज मी गणितामधील अंकावरील प्रश्न या टॉपिकवर एक प्रश्न घेऊन आलेलो आहे, जे वेगवेगळ्या परीक्षेत महाराष्ट्र शासनाच्या विचारले जातात. तर हा प्रश्न कसा सोडवायचा मी ते तुम्हाला आज सांगणार आहे. प्रश्न आहे पुढीलप्रमाणे, जसं एक दोन तीन हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज किती. आता तीन अंकी संख्यांची बेरीज विचारली तर सर्वप्रथम तुम्ही काय करसाल, आता मुलं काय करतात सांगतो मी तुम्हाला. पहिले पहिली संख्या कोणती तयार होते, एकशे तेवीस. दुसरी सो कोणती संख्या तयार होते, बत्तीस. आता एकपासून तयार झाली, आता दोनपासून संख्या कोणती तयार होईल, एकशे एकतीस, दोनशे एकतीस, दोनशे तेरा. असे असे मुलं हे करतात, असे संख्या तयार करतात, त्याच्यानंतर त्यांची बेरीज करतात, नंतर उत्तर काढतात. असं न करता याचं उत्तर कसं काढावं मी तुम्हाला सांगणार आहे आज. पहा, नेहमी तीन अंकी संख्या विचारली, तीन अंकी संख्या नेहमी लक्षात ठेवा, तीन अंकी संख्या विचारली तर काय करायचं, नेहमी दोन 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 म्हणजे दोनशे बावीस घ्यायचे नेहमीसाठी, हे लक्षात ठेवा. आणि एक दोन तीन हे अंक वापरून तयार आपल्याला संख्यांची बेरीज पाहिजे ना, तर एक गुणिले एक प्लस दोन प्लस तीन यांची बेरीज किती होते, सहा. आणि लक्षात ठेवायचं, तीन अंकी संख्या विचारली आणि त्याची बेरीज काढायची आहे तर नेहमी दोनशे बावीसच घ्यायचे. आता याचं उत्तर किती आलं, एक प्लस दोन प्लस तीनचं सहा, बस त्याला सहा न करून टाका. साईन दोन्ही बारा, हातचाला एक, साईन दोन्ही बारा आणि एक तेरा, हातचाला एक, साईन दोन्ही बारा आणि एक तेरा, तर उत्तर किती आलं, तेराशे बत्तीस. एक दोन तीन हे अंक प्रत्येक एक सं प्रत्येक संख्या एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज किती होईल, एकशे तेराशे बत्तीस. आता मी तुम्हाला दुसरं उदाहरण सांगतो, त्याच्यात तुम्हाला अजून चांगलं समजेल. आता आपण समजा इथं घेऊ चार पाच सहा घेतले आपण समजा, ह्या संख्ये चार पाच सहा हे अंक प्रत्येकी प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणारी सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज किती झालं. आता पहिल्या याच्यात काय विचारलं तो एक दोन तीन, आता चार पाच आणि सहा घेतलं, यांची सगळ्यांची बेरीज किती होती, अकरा आणि चार पंधरा. आणि तीन अंकी संख्या विचारली नेहमी तर लक्षात ठेवा दोनशे बावीसच घ्यायचे. आणि इथं उत्तर प्रश्नाचं उत्तर किती आलं, पंधरा. आता पंधरा कुठं जाईल इथे गुणाकारात, पंधरा दोन्ही तीस, हातचे आले तीन, पंधरा दोन्ही तीस आणि तीन तेहतीस, हातचे आले तीन, पंधरा दोन्ही तीस आणि तीन तेहतीस. आता याचं उत्तर किती येईल मग, तीन हजार तीनशे तीस. आता आता दुसरं उदाहरण, याच प्रश्नावरचं दुसरं उदाहरण सांगतो मी तुम्हाला. बघा, पहा, प्रश्न क्रमांक दोनमध्ये आता एक दोन तीन चार हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व चार अंकी संख्यांची बेरीज विचारली आहे. तर पहिले तर तुम्ही हे असे करणार नाही आहे की पहिले तर तुम्हाला संख्या काढावं लागेल किती होते, म्हणजे चारपर्यंत संख्या एक दोन तीन चार हे अंक वापरून चार संख्या किती तयार होतात हे काढावं लागेल, त्याच्यानंतर त्याची बेरीज करावं लागेल. तर असं न करता नेहमी लक्षात ठेवा, एक प्लस दोन प्लस तीन प्लस चार बरोबर ह्या सगळ्यांची बेरीज किती होते, दहा झाली. आणि चार अंकी संख्यांची बेरीज विचारली तर नेहमी लक्षात ठेवा सहा हजार सहाशे सहासष्ट हे घ्यायचे. सहा हजार सहाशे सहासष्टनं ज्या संख्यांची जे बेरीज होईल एक दोन तीन चार याला गुणून टाकायचं. गुणीला समजा आपण दहा केलं तर किती होईल, झिरो, सहासष्ट हजार सहाशे साठ. आलं लक्षात? आता याच्याच जागी आपण आता एक दोन तीन चार म्हटलं ना, तर आता इथे घेऊ आपण दोन तीन चार पाच घेतले, दोन तीन चार पाच घेतले. तर मी सर्वप्रथम काय म्हटलं तुम्हाला, दोन प्लस तीन प्लस चार प्लस पाच यांची करायची बेरीज. चार आणि पाच नऊ, नऊ आणि तीन बारा, दोन चौदा यांची केली बेरीज. आणि नेहमी चार अंकी संख्या विचारली तर काय घ्यायचं, सहा हजार सहाशे सहासष्ट गुणीला चौदा. बघा चौदा पंचे सत्तर, चौदा सकम चौऱ्याऐंशी, शी चार, आठशे आले आठ, चौऱ्याऐंशी आठ ब्याण्णव, शी दोन हातचे आले नऊ, चौऱ्याऐंशी नऊ त्र्याण्णव, हातचे आले नऊ, चौऱ्याऐंशी नऊ त्र्याण्णव, त्र्याण्णव. त्याचं उत्तर येईल त्र्याण्णव हजार तीनशे चोवीस. बघा किती सोपी आहे. सम स समजलं असेल तर कमेंटमध्ये सांगा, नाही समजलं असेल तर तसं सांगा, मी पुन्हा सांगेल. Thank you.